दीप अमावस्या का साजरी केली जाते? दीप अमावस्या म्हणजे कोणती अमावस्या? तर दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. हे आपण लहानपणापासून बघत असतो, कारण शाळेमध्ये दीपपूजन असतं. बघा, लहानपणापासून आपण घरी सगळ्यांना ऑब्झर्व करत असतो. काही सण असला की आता दीप अमावस्येला आई घरातले सगळे दिवे शोधून त्यांना छान उजळवून त्यांच्यामध्ये पाटावरती त्यांना मांडून त्यांच्या बाजूला रांगोळी काढून त्यांना फुलं वाहून आपण दीप अमावस्येला ह्या दीपांची पूजा करत असतो. सूर्य असा एक तारा आहे की बघा की पूर्ण जगाला प्रकाश देणार आहे. सूर्य गायत्री मंत्राचं महत्त्व पण म्हणून मी कायम सांगते की तुम्ही सूर्याची उपासना कायम करा. डोळे जसं आपल्याला बघायला मदत करतात तसाच हा सूर्य आहे की जो आपलं तेज वाढवत असतो. बघा, आपण बऱ्याच वेळेला काही गोष्टी करत असतो पण आपल्याला त्याच्या पाठचं शास्त्र माहीत नसतं की आपण हे का करतोय. आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी संपूर्ण चातुर्मास असं आपलं पुस्तक असतं आणि त्याच्यामध्ये आपण ही कथा वाचत असतो की एक राजा असतो, त्याच्या घरी छान म्हणजे त्याची जी सून असते रा ती छान सगळ्या देवांची पूजा करत असते किंवा त्यांना नैवेद्य दाखवत असते. पण एकदा देवांना नैवेद्य दाखवलेला असतो तो ती खाऊन टाकते आणि जेव्हा राणी विचारते की हा नैवेद्य कोणी खाल्ला, तेव्हा तिला लाज वाटते आणि ती खोटं बोलते आणि सांगते की ह्या घरात एक उंदीर आलेला, त्यांनी हा प्रसाद खाल्ला. उंदराच्या कानावरती हे पडतं, उंदीर रागवतो आणि घरी जे पाहुणे आलेले असतात त्या पाहुण्यांच्या इथे तो तिची साडी नेऊन त्या बेडवर ठेवून देतो उंदीर. उंदीर पण किती हुशार बघा, लगेच बदला त्यांनी घेतला. सो तसं झाल्यामुळे घरात सगळे राणी म्हणजे त्या राणीवर रागवतात, म्हणजे जी राजाची सून असते म्हणजे राजकुमाराची बायको असते तिच्यावर रागवतात. त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं, तिला घरातनं काढून देतात. पण हे सगळं का झालेलं असतं की एक चूक लपवण्यासाठी एक खोटं बोललं जातं आणि मग पुढे ही चेन ऑफ खोटं बोलणं हे सुरू होतं. त्यामुळे एकदाच कधी खोटं बोलू नये, हे सगळ्यात सोपं आहे. मग एक दिवस राजा शिकारीला गेलेला असतो. राजा शिकारीला जातो तेव्हा सगळे दिवे जमलेले झाडावरती राजाला दिसतात. तो ऐकत असतो काय बोलतात सगळ्यांच्या घरातले, वा आज मला किती छान मला उजळवलं, मस्त प्रसाद खायला मिळाला, खूप छान सगळे सांगत असतात. राजाच्याकडचा जो दिवा असतो ना तो एकदम उदास होतो. तो म्हणतो मला आज काहीच केलं गेलं नाही, दरवर्षी मला सगळ्यात छान मान माझा असायचा, पण आज माझं काहीच नाही. कारण जी राणी ही माझ्यासाठी सगळं करायची तिच्यावरती खोटा आळ आला आणि आता ती त्या घरी नाही आहे. सो आज माझं काहीच म्हणजे माझ्यासाठी काहीच केलं गेलं नाही. सो राजा हे सगळं ऐकतो आणि मग राजा म्हणतो की चला बरोबर आहे की आपण काहीतरी ह्याच्यामध्ये पडताळणी करून बघायला पाहिजे. जेव्हा तो हे शोधतो तेव्हा त्याला कळतं की राणी निर्दोष आहे आणि तो तिला घरी बोलवतो आणि तीही सांगते की हे सगळं का झालं की मी दिव्यांची पूजा दर दीप अमावास्येला करायचे आणि म्हणून आज माझ्यावरती आलेला खोटा आळ होता त्यातनं मी मुक्त झाले. बघा, कोणत्याही फायद्यासाठी खरं म्हटलं तर कोणती गोष्ट करू नये, पण तहान लागल्यावरच पाणी पितो तसं ह्या काही जे रिच्युअल्स आहेत, ह्या काही गोष्टी परंपरेनुसार आपल्याकडे आलेल्या आहेत, ते आपण फॉलो केल्या ना, it's very good for us. बघा आता चातुर्मास, आता चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आषाढीपासून की भगवान विष्णू जे जगाचं पालन करतात ते आज एका योग निद्रेमध्ये आहेत. आणि मग तेव्हा पृथ्वीचं पालन कोण कोण करतं बघा हां बघा बरोबर श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकर येतात, नवरात्रीत देवी येते, गणपती बाप्पा येतो. म्हणजे जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेत आहेत तेव्हा त्यांचं कार्य हे सगळेजण चालवत असतात. आता श्रावणाची सुरुवात म्हणून दीप अमावस्या. खरा दीप काय आहे तर खरा दीप तुमच्या मनात आहे. तुमचा अग्नी, जाठराग्नी हा प्रज्वलित असला तर हा खरा दिवा आहे. कॉन्स्टिपेशन किंवा हे जे सगळे आजार असतात ना, हे आपल्या पोटातनं येत असतात. आणि म्हणून मी काय म्हणते ना की तुमचं पचन चांगलं आहे तर तुमचं आरोग्य उत्तम आहे. बघा, पचन चांगलं होण्यासाठीच आपला अग्नी चांगला हवा आणि हा अग्नी, हा सूर्य, हे सगळं म्हणजेच एक प्रकारे आपण म्हणतो ना की हे दीपांचं तेज आहे, सूर्याचं तेज आहे. म्हणून सूर्य उपासना केली जाते. छोटीशी पणती जरी असेल ना तरी ती दिवा देते. तुम्हाला एक बिरबलाची गोष्ट माहिती आहे का? एकदा बिरबल दोन जणांमध्ये त्याला ठरवायचं असतं की कोण प्रामाणिक आहे किंवा निवाडा करायचा असतो, कोण जास्त बुद्धिमान आहे. तर बिरबल त्यांना सांगतो की हे घ्या पंच्याहत्तर पैसे, याच्यामध्ये तुम्ही ह्या ही पूर्ण खोली भरून जाईल असं काहीतरी आणा. दोघं खूप विचार करतात. एक जण काय करतो, भरपूर कापूस आणतो. कितीही कापूस आणला तरी ती अख्खी रूम काही भरत नाही. पण जो दुसरा भाऊ असतो तो काय आणतो, एक पणती, त्याच्यामध्ये तेल आणि एक वात, आणि तो दिवा प्रज्वलित करतो.
आणि तो दिवा प्रज्वलित झाल्यावरती अख्ख्या खोलीमध्ये त्याचा प्रकाश पसरत असतो. सी कसा आहे, पूर्ण खोली प्रकाशमान होते. असा हा दिवा आपलं आयुष्य प्रज्वलित करत असतो. काजवा असू दे किंवा सूर्य असू दे, प्रत्येकाला महत्त्व आहे, प्रत्येकाचा प्रकाश महत्त्वाचा आहे. आपल्या मनाची जी ताकद आहे ना ती ह्या सगळ्या गोष्टींनी खूप वाढत असते. आपण बघा, रात्री नंतर दिवस येतो हे प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यामुळे माहीत असतं की येस the problems आहेत, सोल्युशन मिळणार आहे आणि काहीतरी चांगलं नक्की होणार आहे. ही विजन देण्यासाठी ही दीप आहे. आयुर्वेदानुसार वेगवेगळे न्याय सांगितलेले आहेत. लाईक आपल्या शरीरामध्ये वातपित्त कफ आहेत, तसाच हा दिवा आहे. बघा ना, कधी कधी काही व्याधी जे असतात ते आपोआप शांत होतात. लाईक तसंच दिव्यामधलं तेल संपलं की दिवा विझतो, लाईक दिवा शांत होतो. म्हणजे जसं दोष पूर्णपणे आपण त्यांना डिटॉक्सिफिकेशन दोषांचं करतो तसा तो व्याधी पण शमन होत असतो. म्हणून ह्या सगळ्याला खूप महत्त्व आहे. आता चातुर्मासामध्ये आपण कांदा लसूण हे काही खात नाही. आता बरेच जण हे फॉलो करतात. आता हे का, तर कांदा आणि लसूण हे तमभावांचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या शरीरामधला तमगुण वाढवत असतो. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे आषाढ अमावस्येला आपण काय सांगतो, हे दिव्यांची प्रार्थना करतो की तुम्ही आम्हाला अंधाराकडून उजेडाकडे न्या, अशी प्रार्थना आपण आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला करत असतो. आणि बघा, गटारी अमावस्या असं ह्याचं नामकरण, खरं तर गतहारी अमावस्या असं म्हणायला पाहिजे, कारण बघा पूर्वीच्या काळी आषाढ नंतर श्रावणामध्ये भरपूर पाऊस पडायचा. पावसाळ्यामध्ये अग्निमंद, पचन क्षमता कमी आणि स्पेसिफिकली म्हणायचं झालं तर हा माशांचा प्रजनन काळ असल्यामुळे ह्या काळामध्ये मासे खाणं योग्य नव्हतं आणि म्हणून खरं म्हटलं तर मांसाहार ह्या काळामध्ये वर्ज्य केला जायला लागला. पचनशक्ती कमी किंवा त्यामुळे कुठलेही व्याधी होऊ नये, कारण पचनशक्ती मंदावली तर आपल्याला व्याधी निर्माण होतात आणि म्हणून या दिवशी काही मांसाहार घेतला जातो आणि त्यानंतर चार महिने हे पाळलं जातं. आता चातुर्मासाचं महत्त्व खूप सांगितलेलं आहे की चातुर्मासामध्ये जर आपण एखादं व्रत केलं दररोज तर त्याचं पुण्य आपल्याला खूप छान मिळत असतं. या सगळ्या गोष्टी आपल्या परंपरेमध्ये सांगितलेल्या आहेत. बघा, आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी तुम्हीही मनोभावे येत्या चोवीस जुलैला आषाढ अमावस्या आहे, पाटावरती एक दिवा जरी ठेवलात ना, छान उजळावा, तुपाचा गाईचा दिवा दक्षिणेकडे वात करून लावा, एक तेलाचा दिवा लावा आणि आपल्या पितरांसाठी प्रार्थना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. क्षमा मागणं कधीही चांगलं असतं की माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर परमेश्वरा मला माफ कर आणि आयुष्यामध्ये चांगला विचार करण्याची मला बुद्धी दे.
आपल्या पितरांना शांती मिळावी म्हणून या दिवशी तर्पणही केलं जातं. आणि अशा प्रकारे आपण आपल्या पितरांची आठवण ठेवत असतो, कारण त्यांच्या पुण्याईमुळे आपल्याला हे मिळालं असतं. It is just आपण त्यांना एक रिस्पेक्ट दाखवण्यासाठी हे करत असतो. आणि म्हणून आषाढ अमावस्येला, अगदी दीपा अमावस्येला घरी दिवा लावा, तुमच्या मुलांना ओवाळा, कारण तुमचा वंश पुढे चालवणारा तुमचा मुलगा, तुमची मुलगी हे तुमच्या आयुष्यातले दीप आहेत, कारण त्यांच्या प्रेमाने त्यांच्यासाठीच आपण हे सगळं करत असतो. सो दीपा अमावस्येला तुम्ही घरी पूजा कशी केलीत आणि तुम्ही दिव्यांची सजावट कशी केली, छोटीशी का होईना पण एक छोटासा फोटो कमेंटमध्ये आम्हाला नक्की पाठवा आणि आम्हाला सांगा की दीपा अमावस्येचं वही वेगळं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? काही जणांकडे कणकेचे दिवे केले जातात, काही जण तुपाचा दिवा लावतात, काही पणतीमध्ये तेलाचा दिवा लावतात. तुम्ही कोणत्या प्रकारचा दिवा लावता आणि काही याविषयी तुम्हाला विशेष माहिती असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ओम नमो भगवते वासुदेवाय.